नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. पारंपरिक वाफेवरच्या तांदळाच्या सालपापड्या तर आपण वर्षानुवर्ष करतच असतो, परंतु आज आपण पाहतोय वाफेवरच्या रव्याच्या सालपापड्या. या सालपापड्या तिप्पट चौपट फुलत असल्यानं त्या अगदी खुसखुशीत होतात. शिवाय या सालपापड्या इतक्या पटपट पटपट होतात ना की या करण्यासाठी आपल्याला इतर कोणाचीही मदत घेण्याची अजिबात गरज पडत नाही. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. पटकन होणाऱ्या तिप्पट चौपट फुलणाऱ्या खुसखुशीत पौष्टिक वाफेवरच्या रव्याच्या सालपापड्या. रव्याच्या सालपापड्या करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन वाट्या बारीक रवा आणि दोन चमचे गव्हाचं पीठ घ्यायचे. आपण ज्या चमच्यानं पोहे उपमा खातो ना तोच चमचा आपल्याला इथे वापरायचा आहे. गव्हाच्या पिठानं छान बाइंडिंग येतं म्हणून आपण दोन चमचे गव्हाच्या पिठाचा वापर करतोय. आता आपल्याला हे दोन्ही जिन्नस मिक्सरवर फक्त अर्धा मिनिट फिरवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते बारीक होतील आणि मिक्स देखील होतील. अर्धा मिनिट फिरून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण ज्या वाटीनं रवा घेतला होता ना त्याच वाटीनं एक वाटी पाणी घ्यायचं आहे आणि ते चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी रव्यामध्ये बऱ्यापैकी मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला दुसरी वाटी पाणी घालायचं आहे आणि ते सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आत्ताच पाणी थोडंसं मिक्स करून घेतलं ना म्हणजे मग मिक्सरवर बारीक करताना मिश्रण वर उडत नाही, मिक्सरच्या भांड्याच्या बाहेर पडत नाही. आता हे मिश्रण आपल्याला फक्त दहा ते पंधरा सेकंद मिक्सरवर फिरून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होईल. दहा ते पंधरा सेकंदांपेक्षा जास्त फिरवायचं नाही आहे, नाहीतर आपलं मिश्रण चिकट होईल आणि मग ते प्लेटवर पसरलं जाणार नाही. हे पहा, आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स झाले. आता आपल्याला ते एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मिश्रण पातेल्यामध्ये काढून झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्यानं ते आपल्याला हलवून घ्यायचे, म्हणजे आपल्याला त्याचा थिकनेस कळतो. आता आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मिश्रण बारीक केलं होतं ना त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि हे भांडं आपल्याला पाण्यानं विसून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला मिश्रण खूप घट्टसुद्धा ठेवायचं नाही आणि खूप पातळही करायचं नाही आहे, म्हणजे आपल्याला मिश्रणाची ड्रॉपिंग कन्सिस्टन्सी ठेवायची नाही आहे, तर रिबन कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. म्हणजे मिश्रण चमच्यातून खाली सोडलं असता त्याचे ड्रॉप पडता कामा नये, थेंब पडता कामा नये, तर अशी धार पडायला हवी. म्हणजे आपलं इडली डोशाचं मिश्रण कसं असतं अगदी तसंच. आपण दोन वाट्या बारीक रवा आणि दोन चमचे गव्हाचं पीठ वापरलं आहे. यासाठी आपल्याला अडीच वाटी इतपत पाणी वापरायचं आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तरीसुद्धा तुम्ही वापरलेला रवा कितपत जाड किंवा कितपत बारीक आहे यावर पाण्याचं प्रमाण थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतं. फक्त कन्सिस्टन्सी मात्र अशी धारदार असायला हवी हे लक्षात ठेवायचं. आता या मिश्रणामध्ये आपल्याला बारीक चिरलेली दहा बारा कढीपत्त्याची पानं, अर्धा टीस्पून रेड चिली फ्लेक्स, अर्धा टीस्पून अर्धवट कुटलेले जिरे, पाव टीस्पून खसखस, खसखसऐवजी तुम्ही पांढरे तीळ देखील घालू शकता आणि अर्धा टीस्पून पापडखार घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठही घालायचं आहे. जर तुमच्याकडे पापडखार उपलब्ध नसेल तर तुम्ही आपण केकसाठी जी बेकिंग पावडर वापरतो ना ती अर्धा टीस्पून बेकिंग पावडर वापरायची आहे. आता आपल्याला सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेत आणि मिश्रणाची कन्सिस्टन्सीसुद्धा अगदी व्यवस्थित आहे. आता आपण लगेचच पापड्या तयार करायला सुरुवात करूया, परंतु पापड्या करायला सुरुवात करण्यापूर्वी हे पहा आपल्याला इथे एक एक कोरडं स्वच्छ सुती कापड, एक सुई आणि एक सुरीसुद्धा जवळ ठेवायची आहे. आता आपल्याला एक स्टीलचं पातेलं घ्यायचं आहे आणि त्या पातेल्यामध्ये आपल्याला पातेलं अर्धवट भरेल इतपत पाणी घ्यायचं आहे आणि पातेल्यावर अगदी तंतोतंत बसतील अशा प्रकारच्या आपल्याला स्टीलच्या प्लेट्स घ्यायच्यात. एखादं खोलगट ताट अथवा अशा प्रकारे परात घ्यायची आहे आणि अर्धी परात भरेल इतपत आपल्याला या परातीमध्ये थंड पाणी घालायचं आहे. एका बाजूला मोठ्या आचेवर पातेल्यामधलं पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि हे पहा आपण जी स्टीलची प्लेट घेतली आहे ना त्या प्लेटला आधी थेंबभर तेल लावून घ्यायचं, पूर्णपणे पसरून घ्यायचं आणि कापडानं स्वच्छ पुसून काढायचं. आता या प्लेटवर आपल्याला आपण तयार केलेल्या मिश्रणापैकी एक ते सव्वा चमचा इतकं मिश्रण घालायचं आहे आणि हे पहा ही प्लेट आपल्याला अशा पद्धतीनं हळूहळू गोल गोल फिरवायची आहे, म्हणजे याची गोल पापडी तयार होईल. आपल्याला खूप पातळ ना खूप जाड अशा पापड्या तयार करायच्यात, त्यासाठी या प्लेटनुसार सव्वा चमचा इतकं मिश्रण अगदी पुरेसं आहे. मोठ्या पापड्या करायच्या असतील तर मोठी प्लेट वापरावी लागेल आणि मग मिश्रण जास्त वापरावं लागेल. मला पापड्या खूप पातळ हव्यात म्हणून मी सव्वा चमचा इतकं मिश्रण घातलं आहे. तुम्हाला जर जाड हव्या असेल तर तुम्ही दीड चमचा मिश्रणाचा वापर करा. जे लोक पहिल्यांदाच अशा प्रकारच्या पापड्या करणार असतील ना त्यांना आत्ता बघायला हे थोडंसं अवघड वाटत असेल, परंतु विश्वास ठेवा एकदा का तुम्ही हे करायला लागलात ना तर तुम्हाला ते अतिशय सोपं वाटेल. फक्त मिश्रण तयार करताना काळजी घेतली ना की पहा कशा सरसर सरसर आपल्या पापड्या गोल होत आहेत ते. हे पहा पापडी करता करता पाण्याला उकळी आली आहे. आता उकळी आलेल्या पाण्यावर आपल्याला ही प्लेट ठेवून द्यायची आहे आणि गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. आपल्याला ही पापडी मोठ्या आचेवर फक्त दोनच मिनटं वाफवून घ्यायची आहे. जोपर्यंत ही पापडी वाफवली जाते तोपर्यंत आपल्याला दुसऱ्या प्लेटवर मिश्रण पसरवून घ्यायचं आहे आणि प्लेट बाजूला ठेवून द्यायची आहे. दोन मिनिटांनंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि ही प्लेट आपल्याला काढून घ्यायची आहे. पहा बरं आपली पापडी कशी मस्त वाफवली गेली आहे आणि किती कलरफुलसुद्धा दिसते. वाफवलेली ही गरमागरम पापडी आता आपल्याला परातीतल्या थंडगार पाण्यात घालायची आहे आणि हे पहा ही प्लेट आपल्याला अशा पद्धतीनं हलवून घ्यायची म्हणजे ती लवकर थंड होईल. ही प्लेट आपल्याला अशीच थंड पाण्यामध्ये ठेवून द्यायची आणि दुसरी प्लेट वाफवायला ठेवायची आहे. गॅसची फ्लेम मोठीच करायची आहे. जोपर्यंत ही दुसरी प्लेट वाफवली जाते तोपर्यंत ही टोकदार सुई घ्यायची आहे आणि या सुईच्या टोकाच्या साहाय्याने आपल्याला ही पापडी हळुवारपणे सोडवायला सुरुवात करायची आहे. पापडीच्या कडा सोडवताना सुईचं जे टोक आहे ना ते खालील बाजूला करायचं आहे. जर तुम्ही वरील बाजूला केलं तर आपली पापडी फाटेल. सुईनं पापडीच्या कडा सोडवायला घेण्या अगोदर आपली पापडी पूर्ण थंड झाली आहे का हे आधी तपासून घ्यायचं आणि मगच आपल्याला सुईनं या कडा सोडवायला सुरुवात करायची. हे पहा आपल्या पहिल्या पापडीच्या कडा सोडवून झालेल्या आहेत. आता आपल्याला ही पापडी प्लेटपासून वेगळी करून घ्यायची आहे. त्यासाठी पापडी दोन्ही हाताने धरायची आणि ती प्लेटपासून सोडवत सोडवत आपल्याकडे ओढून घ्यायची आहे.
पहा बरं, आपली पापडी न फाटता न तुटता प्लेटपासून कशी लगेच वेगळी झाली येते आणि किती पातळ पारदर्शी झाली पहा. पापडी सोडून झाल्यानंतर पाण्यातली प्लेट बाजूला करायची आहे आणि ही पापडी आपल्याला पाण्यामध्ये ठेवायची आहे आणि लगेचच ही पापडी आपल्याला ओलसर असतानाच एका सुती कापडावर सुकण्यासाठी घालायची आहे. सुती कापडावर पापडी सुकायला घालण्या अगोदर जर ती ओलसर नसेल ना, कोरडी असेल तर मग ती आपल्या हातांना चिकटेल, तिला घड्या पडतील आणि मग ती तुटेल. म्हणून पापडी पाण्यात घालायची आणि मग ती कापडावर घालायची आहे. जर तुम्हाला प्लेट गोल गोल फिरवून पापड्या पसरवणं, गोल करणं अवघड जात असेल ना, तर काय करायचं, हे पहा, हे मिश्रण अशा प्रकारे प्लेटवर घालायचं आणि चमच्याच्या साहाय्याने हळुवारपणे ते गोल पसरवून घ्यायचं. हो, परंतु प्लेटवर मिश्रण घालण्यापूर्वी ही प्लेट आपल्याला स्वच्छ कापडानं पुसून घ्यायची, कोरडी करून घ्यायची आहे. फक्त एकसारखं पसरवून घ्यायचं इतकंच आहे की नाही, एकदम सोपी पद्धत. आपण सुरुवातीला तेल लावून कसं स्वच्छ पुसून घेतलं होतं तसं आपल्याला पुन्हा पुन्हा तेल लावायचं नाही आहे. एकदा सुरुवातीला लावलं तेवढं पुरे. तयार झालेली ही पापडीसुद्धा आपल्याला मोठ्या आचेवर दोन मिनटं वाफवून घ्यायची आणि ती परातीत पहिल्याप्रमाणे सोडवून घ्यायची आहे. हो, पण आणखीन एक गोष्ट इथे लक्षात ठेवा, जसजसं आपण परातीमध्ये पापड्या सोडवत जातो ना तसतसं परातीतलं पाणी कोमट होत जातं आणि मग नंतरच्या पापड्या कोमट पाण्यामध्ये सहज सुटल्या जात नाहीत, तुटायला लागतात. म्हणून वारंवार परातीतलं पाणी बदलून घ्यायचं आहे, म्हणजे परातीतलं पाणी कायम थंड असायला हवं. आणि जर तुम्हाला पापड्या सुईनं सोडवणं अवघड वाटत असेल तर हे पहा, एखाद्या सुरीच्या साहाय्यानं देखील तुम्ही पापड्या सोडवून घेऊ शकता. आणि पाण्यातच सोडवायला हवं असं काही नाही, जर तुमची पापडी व्यवस्थित शिजली असेल ना तर ती सुरीने सुद्धा अगदी व्यवस्थित सुटते, पाण्याबाहेरही सुटते. पाण्याबाहेर सोडवून घेणार असाल तर थोडीशी सोडवून घ्यायची, पाणी घालायचं, परत सोडवून घ्यायची, परत पाणी घालायचं. अशा प्रकारे पूर्ण पापडीच पाण्याबाहेर देखील सोडवता येते. परंतु सर्वात शेवटी पापडी प्लेटपासून वेगळी करताना मात्र पाण्यातूनच उचलून घ्यायची आहे. इथून पुढील सगळ्या पापड्या आपल्याला अशा पद्धतीनंच करून घ्यायच्यात. जर तुम्ही पहिल्यांदाच करणार असाल किंवा जर तुम्हाला या पापड्या करणं खूप अवघड वाटत असेल ना तर सुरुवातीला या पापड्या तुम्ही थोड्याशा जाड जाडच पसरवून घ्या आणि मग नंतर जसजसा हात बसेल, स्पीड वाढेल तशा तुम्ही या पापड्या मग पातळ करू शकता. हो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, या पापड्या आपल्याला सुरुवातीला सावलीमध्ये सुकवून घ्यायच्यात आणि अर्धवट सुकल्या की त्या आपल्याला उलट करून घ्यायच्यात. या पापड्या सुकण्यासाठी उन्हाची अजिबात गरज पडत नाही. अगदी सावलीमध्ये वाऱ्यावर सुद्धा ह्या पूर्णपणे व्यवस्थित सुकतात. फक्त पूर्णपणे सुकल्यानंतर त्या लवकर खराब होऊ नयेत, वर्षभर टिकाव्यात म्हणून आपल्याला दोन तास यांना ऊन दाखवायचे इतकंच. याआधीसुद्धा आपण मिक्स डाळीचे सांडगे कसे करायचे ते पाहिलं होतं. ते जर तुम्ही अजूनही पाहिलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ते जरूर पहा. हे पहा, चार ते पाच तासानंतर सावलीमध्ये पंख्याच्या वाऱ्यावर आपल्या या पापड्या अर्धवट सुकलेल्या आहेत. आता आपल्याला त्या उलट करून घ्यायच्यात आणि उलट करून झाल्यानंतर पुन्हा सावलीमध्येच आपल्याला त्या पूर्णपणे सुकवून घ्यायच्यात. अगदी एक दिवसामध्ये सुद्धा या पापड्या पूर्णपणे सुकतात, परंतु जरी पूर्णपणे सुकल्या ना तरी दुसऱ्या दिवशी किमान दोन तासांसाठी आपल्याला या उन्हामध्ये सुकवून घ्यायच्यात. म्हणजे पापड्यांमध्ये अजिबात ओलसरपणा न राहिल्यानं त्यांना बुरशी लागणार नाही, त्या वर्षभर टिकतील.
हे पहा, आपल्या पापड्या पूर्णपणे सुकलेल्या आहेत. पाहताना तुम्ही कशा पारदर्शी आणि कलरफुल दिसत आहेत ते. यातील काही पापड्या आपण तळून पाहूया. त्यासाठी आपल्याला एका जाडबुडाच्या कढईमध्ये तेल अगदी व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ही पापडी हळूवारपणे सोडायची आहे. पाहताना तुम्ही आपली पापडी कशी सरकन वर येते आणि कशी तिप्पट चौपट फुलली आहे पहा, आणि जाळी पण पहा किती मस्त सुटली आहे. या रव्याच्या सालपापड्या असल्यानं तांदळाच्या सालपापड्यांपेक्षा तळल्यानंतर त्या थोड्याशा लालसरच दिसतात, परंतु फुलतात मात्र अगदी तिप्पट चौपट. हे पहा, आपली पापडी तळण्यापूर्वी केवढी होती आणि तळल्यानंतर पहा केवढी झाली आहे. आता एक पापडी मी तुम्हाला तोडून दाखवतो, पहा किती खुसखुशीत झाली आहे. ऐकलात ना आवाज? झाल्यात ना खुसखुशीत? पौष्टिक आणि स्वादिष्ट तर ते असणारच आहेत. आपण आज जे दोन वाट्यांचं प्रमाण पाहिलं ना, त्या प्रमाणानुसार या आकाराच्या जवळपास पन्नासपेक्षा जास्त पापड्या तयार होतात आणि या पापड्या रव्याच्या असल्यानं तांदळापेक्षा त्या जास्त पौष्टिक असतात. मग तुम्ही सुद्धा नेहमीपेक्षा वेगळ्या अशा वाफेवरच्या सालपापड्या एकदा तरी करून पहा व कशा झाल्या ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.